अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीतून माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांना वगळण्यात आल्यानं सोलापुरातल्या युथ काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी थेट काँग्रेस भवनातच खळखट्याक करत आपला पक्षाविरोधातला संताप व्यक्त केला आहे. युथ काँग्रेस कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार सुशीलकुमारांनी देश आणि राज्याच्या पातळीवर पक्षाने दिलेली प्रत्येक जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचविण्यामध्ये सुशीलकुमार शिंदेंचं मोठं योगदान आहे. असं असताना पक्षाने नव्याने जाहीर केलेल्या कार्यकारिणीत सुशीलकुमार शिंदे यांना संधी दिलेली नाही. त्यामुळं आज पक्षाच्या सहासष्ट प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपला राजीनामा पक्षाकडे सादर करत काँग्रेस भवनात असा राडा घातला. त्याची ही दृश्ये. काँग्रेस भवनात राडा करणाऱ्या युथ काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतलेत Yes News Marathi नं. बघा काय म्हणतायत कार्यकर्ते. हायकमांड सांगतील तो आदेश मला मान्य आहे असं म्हणणाऱ्या सुशीलकुमार शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी आज सोलापुरातल्या काँग्रेस भवनमध्ये खळखट्याक केले. आपण ही दृश्य पाहतोय, ही काँग्रेस भवनातली आहे. ही संस्कृती काँग्रेसनं आतापर्यंत कधी पाहिली नव्हती, परंतु आज हे इथं घडलंय. त्याचं कारण असं आहे की ए I C सीच्या कार्यकारिणीमधून सुशीलकुमार शिंदेंना संधी देण्यात आली नाही आणि त्यामुळं शिंदे समर्थक कार्यकर्त्यांनी सोलापुरातल्या काँग्रेस भवनामध्ये हा राडा घातलाय. त्यांनीच हा आंदोलन केलेलं आहे. काय सांगाल, तुमच्या काय भावना आहेत?
गेल्या दोन दिवसापासून जे बैठक झालं, माननीय आमचे नेते शिंदे साहेबांचं नाव नसल्यामुळे युवक काँग्रेसचे कार्यकर्ते, सोलापुरातले जे शिंदे कुटुंबावर प्रेम करणारे कार्यकर्ते पूर्णपणे संतापले असून याचा व तीव्रपणे उग्र होण्याची शक्यता होतं. कालच रात्री आम्ही कार्यकर्त्याला कसं तसं समजावून घरी पाठवलं, पण कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. शिंदे साहेबांचं नाव जे शिंदे साहेबांनी काँग्रेस पक्षासाठी अहोरात्र झट झटून जे पक्षाला काँग्रेस पक्षाला कायम सत्तेत ठेवलेलं आहे, कारण कुठं ना कुठं जाणून बुजून शिंदे साहेबांचं नाव कमी करण्याचा कोणाचा तर हेतू असून राहुल गांधी यांचं कान भरवण्यात येणार येत असून शिंदे साहेबांना जाणून बुजून जेव्हा शिंदे साहेबांनी राज्यपाल होऊन मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले तेव्हाही शिंदे साहेबांना डावलून मुख्यमंत्रीपद दुसऱ्यांना देण्यात आलं. परवा राज्यपाल नियुक्ती शिंदे साहेबांचं खासदारकी देण्यात येणार होते तेव्हाही डावललं. परवा आणि हिमाचल प्रदेशला त्यांनी प्रभारी नेमले तेव्हाही डावललं. म्हणजे कुठं ना कुठं शिंदे साहेबांना, सोलापूरच्या शिंदे साहेबांना कुठं ना कुठं तुम्ही डवसता. कार्यकर्ते घाबरणार. शिंदे साहेब आमच्या देवासारखे आहेत, त्यांनी कधी पक्षात असू दे किंवा आमच्यावर चिडत नाहीत, पण आम्ही शिंदे साहेबांच्या स्वभावासारखे नाही आहे. आम्ही शिंदे कुटुंबात कुठलाही असा त्यांच्या रागात ओढण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुटून पडू.
अशा पद्धतीने आम्ही तुटून पडू. राहुल गांधींचे कान भरले जात आहेत. आज माझ्या हातामध्ये लिस्ट आहे, जवळपास सत्तर पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामा द्यायचं सत्र या ठिकाणी सुरू केलंय आणि आता लवकरच लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे काँग्रेस पक्षश्रेष्ठी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या आंदोलनाची किती दखल घेते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कार्यकर्त्यांच्या या भूमिकेनंतर काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांना या घटनेबाबत विचारल्यावर त्यांनी सदर घटनेमध्ये कदाचित काँग्रेसचे कार्यकर्ते नसावेत असा निर्वाळा दिला आहे. काय म्हणतात प्रकाश वाले बघा.
राजीनामा माझ्याकडे आणून दिलेत युथ काँग्रेस अध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी म्हणून, आणि काँग्रेस कमिटीच्या बाहेरच्या बाजूला निदर्शनं वगैरे केलेले आहेत. तोडफोड म्हणजे एक दोन कुंडे फुटलेले आहेत. युथ काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जोशमध्ये केलेलं आहे, हे असं करायला नाही पाहिजे होते. हो, प्रत्येक प्रत्येकाची भावना मी वर पक्षापर्यंत प-, पोहोचवणारच आणि ज्यांनी ज्यांनी राजीनामा दिलेत हे सुद्धा फॅक्सने मी वर काँ-, काँग्रेस कमिटीला पाठवणार. त्याच्यावर काय निर्णय घेईल ते काँग्रेस कमिटी निर्णय घेईल.
पण खळखट्याक तोडफोड ही काँग्रेसची संस्कृती नाही असं असतं.
नाही, बरोबर आहे. जोशमध्ये झालेले युथ काँग्रेसचे पोरं आहेत, काही बाहेरचे सुद्धा पोरं आले होते. आमचे युथ काँग्रेसचे पोरं असं नाही आहेत, काम असं तोडफोड वगैरे करणाऱ्यापैकी नाही, बाहेरचे काही समाजकंटकसुद्धा त्यात मिक्स झालेले आहेत असं मला वाटतं. शिंदे साहेबांना कार्यकारिणीमध्ये शिं-, संधी जरी मिळाली नाही ते तरी एक दोन महिन्याखाली प्रणिती शिंदेंना कार्यकारिणी सदस्य म्हणून निवड करण्यात आलेली आहे आणि शिंदे साहेबांना कार्यकारिणीला घ्यायलाच पाहिजे होतं का काय कुठल्या कारणास्तव त्यांनी त्यांच्या तब्येतीला हे नसल्यामुळं नको म्हटले असतील साहेब, असं मला वाटतं.
विजय आवटेसह Pravin Sapkal, yes news Marathi.